हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.
इचलकरंजीच्या तळंदगे शाखेतील सन्मती सहकारी बँकेने बोगस कर्ज खाते उघडून 21,50,000ची फसवणूक केली आहे. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास कुरुंदवाड पोलिसांनी टाळाटाळ केली असल्याचा आरोप करत सचिन मेते आणि संगीता मेते यांनी काल स्वातंत्र्यदिनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि मेते यांच्यात झटापट झाली. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण झाले होते. यावेळी पोलिसांनी तातडीने त्यांना ताब्यात घेतले. अब्दुललाट येथे राहणाऱ्या संगीता मेथे यांनी सन्मती बँकेच्या अब्दुललाट शाखेत 21,50,000 रुपयाची ठेव ठेवली होती. याच ठेव पावत्यांवर तळंदगे शाखेत बोगस कर्ज काढून ती रक्कम बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक आप्पासाहेब पाटील यांची पत्नी, भाचा, पुतण्या आणि चुलत भाऊ अशा एकूण 24 जणांना वर्ग केल्याचा आरोप मेते यांनी केला आहे. याबाबत मेते यांनी 7 एप्रिल 2025 रोजी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात पुराव्यासह तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल न करता आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोप मेते यांनी केला आहे.
सबसिडी मिळते म्हटलं, परत सबसिडी मिळत नसलं तर तुम्ही पैसे परत ठेवून घ्या आणि परत मोडून घ्या म्हणून सांगितलेलं. मग त्याची सबसिडी आली नाही म्हणून तिने परत पैसे कोणाकोणाला दिले. कुठले तळंदग्याची शाखा म्हणा, तळंदगा काय आम्ही काय बघितलं बी नाही आणि तिकडं गेलं बी नाही. मग असं करून त्यांनी फसवणूक केल्या. 4 महिने झाले इथं केस हे केले त्यांनी. बघू आ बघू आ, 3 वेळा आंदोलन करण्यासाठी हे केलं, माघार घेतलं. चौथा फेर आता 3 दिवस झालं लोक गेलता, हुडका लागले, कुठं सापडला नाही. आता येऊन इथं पोलीस स्टेशनमध्ये बघितलो.
मग करताना ह्यांनी असं म्हणा लागले की इथं हे चालत नाही पोलीस स्टेशनमध्ये. मग हे अशोक साहेबांना असं करायचं काय? त्याला समोर सुद्धा मी बोलून सांगितलंय सगळं. तुम्ही बघा म्हटलं, विचार करा, आम्हाला म्हणून हे केलासा, दुसऱ्याची कोणाची असं फसवणूक करू नकासा आणि घरात किती माणसं आहेत तेवढ्यांचा विचार करून मग तुम्ही कर्ज देत जावा, असं मी एवढ्या पत्र सांगितले. तरी बी आणि आपलाच ठेका आज उद्या आज उद्या म्हणत आम्हाला ह्या थराला आणून बसवल्यात. आम्हाला घरात अन्न खाल्लं तर शेण खाल्ल्यासारखं व्हायला लागलं. दररोज तर आम्हाला खुरपं घेऊन गेलंच पाहिजे. मग त्याला न्याय मिळावा म्हणून आम्ही हे केले. हिने प्रत्येक वेळेला मागं 3 वेळा माघार घेतलं, चौथ्या फेराला आता हे करताना मग त्यांनी काल रात्री आम्ही आलेल्याची पोच चालत नाही, तिने आलं की आमच्याकडनं पोच घेतात, उभा राहा फोटो काढून देतो, आम्हाला पोच दाखवायला पाहिजे असं म्हणतात तिने. मग हे काय म्हणायचं, मोठं मोठं लोक असं बघून किंमत करते कमी करतात काय, मोठी लोक बघून असं हे करतात. मग मोठ्या लोकांनी म्हणजे तोंड बघून उसणं बघून बसणं, बाबा इथं होत नाही आणि कसलं काय सांगितलं तिथं होतंय, ते बँकेचं असं हे होत नाही असं त्यांनी सांगितलं. बघ ते काय मला म्हणायला येत नाही. मग ह्याला काय करायचं? मग गरीब लोक कुठं जायचं? गरिबासाठी पोलीस आहेत का नाही म्हटलं मी. आम्ही बी गरीबातनंच हाय आजी म्हणा लागलेत पोलीस लोक.
किती महिने झाला ते?
4 झालं, 5वा चालू आहे बघ. 3 वेळा माघार घेतली.
लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.